4-5 पाकळ्या घालाव्यात. मसाल्यामध्ये हळद आणि तिखट घालणे. कोथिंबीर 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेणे आणि बारीक चिरणे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालणे. कोथिंबीरीमध्ये गावरान कोथिंबीर आणि हायब्रीड कोथिंबीर असे दोन प्रकार बाजारात मिळतात. गावरान कोथिंबीर ओळखण्याची मुख्य खूण म्हणजे कोथिंबीरीची पानं बोटावर घेऊन चोळणे, लगेच वास येतो. अशी गावरान कोथिंबीर कोणत्याही पदार्थात टाकली असता पदार्थाची रुचकरता वाढवते. हे सगळे मिश्रण एकत्र कालवणे. हा तयार केलेला मसाला थोडी त्याची चव घेऊन बघावी, म्हणजे मीठ आणि तिखट कसे झाले ते कळेल. हा तयार केलेला मसाला सिमला मिरचीमध्ये भरायचा. एका बटाट्याच्या प्रमाणानुसार हा केलेला मसाला 5 ते 6 सिमला मिरचीमध्ये पुरतो. ही.